आमदार समाधान आवताडेंनी केला भालके, परिचारक व सावंत यांचा निषेध. शिवतीर्थावर दहीहंडीच्या नावाखाली नृत्यांगना नाचवल्या. गेल्या काही वर्षांपासून पंढरपूर शहरातील राजकीय नेत्यांकडून दहीहंडीच्या नावाखाली संपूर्ण महाराष्ट्राचं नव्हे तर देशाचे आराध्य दैवत म्हणून समजल्या जाणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर अश्लील हावभाव करत नृत्यांगना नाचवल्या जात आहेत, त्यावर नाराजी व्यक्त केली आहे. पंढरपूर इथं आमदार समाधान आवताडे यांच्या प्रमुख उपस्थितीत सन दोन हजार पंचवीस मधील तालुका कर्ज वाटप आढावा सभा पंढरपूर येथील पंचायत समिती येथील शेतकी भवन इथं आयोजित करण्यात आली होती. यावेळी ही बैठक संपन्न झाल्यानंतर आमदार समाधान आवताडे यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील शिवतीर्थावर अनिल सावंत व भगीरथदादा भालके यांच्याकडून दहीहंडी कार्यक्रमानिमित्त नाचवण्यात आलेल्या नृत्यांगनांचा डान्सबाबत टीका करत आवताडेंनी भगीरथ भालके व सावंत यांना चांगलंच फटकारलंय. तर पहा काय म्हणाले ते.
दहीहंडीचा कार्यक्रम आता आपण बोलला त्याबद्दल आता ही आता बोलायचं ही नाही आहे, पण आपण आता प्रश्न विचारला म्हणून आपल्याला सांगतोय. खरं म्हणजे दहीहंडीचा कार्यक्रम आम्ही आता घेणार होतो. ह्या शनिवार अमावस्यापर्यंत दहीहंडी घ्यायला पाहिजे होती, परंतु पूर आल्यामुळं, पूर सदृश्य परिस्थिती असल्यामुळं आम्ही हा दहीहंडीचा कार्यक्रम कॅन्सल केला. कारण एका बाजूला जर पूर येत असेल ना, आम्ही तिथं जे उत्सव मोठ्या ह्यानं जर आम्ही करत असेल तर ही संस्कृती आम्हाला आत्तापर्यंत शिकवलेली नाही. शिवाय मी बघतोय की आज आपलं सगळ्यांचं म्हणजे ज्या शिवतीर्थावर आपल्या तालुक्याला बऱ्याच नेत्यांनी आपल्याला उद्देशून भाषणं केली, या तालुक्याला दिशा देण्याचं काम बऱ्याचशा नेते मंडळी या महाराष्ट्र आणि देशातील या नेते मंडळींनी केली आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा समोर आहे. मला खरं म्हणजे ते चुकीचं वाटलं की आज त्या शिवतीर्थावर त्या ठिकाणी दहीहंडीच्या निमित्तानं आज आपण बघतोय डॉल्बे लावलेले आहेत, नृत्यांगना त्या ठिकाणी नाचवल्या गेल्या. तर हे म्हणजे आपल्या संस्कृतीला काही योग्य आहे असं मला नाही वाटत. खरं म्हणजे त्या डॉल्बेच्या आवाजानं एका वृद्धाला सुद्धा जीव गमवावा लागला, परंतु एवढं जीव गमवून सुद्धा परत डॉल्बे तिथं चालू, आणि ह्या गोष्टी ह्या अत्यंत म्हणजे विचित्र आणि एक माणुसकीला खरं म्हणजे ते काय व्यासपीठ नव्हतं नृत्यांगना नाचवायचं. आणि आपण करतोय काय, छत्रपती शिवाजी महाराज हे सगळं आमचं दैवत आहे आणि द छत्रपतींनी आत्तापर्यंत असं कधीच हे केलेलं नाही. आणि आज महाराजांच्या समोर जर आपण शिवतीर्थावर, ज्या शिवतीर्थावर एवढी दिशा देण्याचंच काम तालुक्याला जर झालं असेल तर त्या ठिकाणी असे कार्यक्रम घेणं हे मला योग्य वाटलं नाही. आणि आज मी खरं म्हणजे म्हणजे पोलीस खात्याला सुद्धा आता नवीन I P S officer D Y S P म्हणून आलेले आहेत, म्हणजे या सगळ्या पोलीस खात्यांना सुद्धा मी शंभर टक्के सूचना देणार आहे की उद्या होणारे कार्यक्रमसुद्धा हे कार्यक्रम तुम्ही तपासून बघा आणि मगच त्या कार्यक्रमाला परवानगी द्या. शिवतीर्थावर जर या नृत्यांगना नाचवत असतील तर हे कदापि खरं म्हणजे न सहन करणारं या गोष्टी आहेत आणि या सहन करणार नाहीत. अशा सगळ्या गोष्टी मी पोलीस प्रशासनाला सक्त सूचना देणार आहे की असे कार्यक्रम जर असे राबवत असतील तर त्याला अजिबात राबवण्याची परवानगी दिली गेली नाही पाहिजे. नाही, मी त्याचा निषेध करतो. जर माणूस इकडं जर वारत असेल आणि डी जे जर मोठ्या आवाजात करत असतील, म्हणून मी सांगितलं की मी पोलीस प्रशासनाला सक्त शंभर टक्के सूचना देणार आहे की या पुढच्या कालावधीत अशा सगळ्या गोष्टींचा तपास करूनच मग अशा गोष्टींना परवानगी दिली पाहिजे.